भाजपाला टेन्शन सहानुभूतीच्या लाटेचं! शिवसेना फोडून सत्तेत आलेल्या भाजपाला महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना मिळत असलेल्या सहानुभूतीचा सर्वाधिक त्रास होत आहे. आता अशाच प्रकारची सहानुभूती ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार यांना मिळाली तर, असा महत्त्वाचा प्रश्न भाजपा श्रेष्ठींची झोप उडवू शकतो. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेत बंड झाले, शिवसेना फुटली. बाळासाहेब ठाकरे हयात नसताना शिंदेंचं बंड झाले. ते असते तर इतके मोठे बंड करण्याचे विद्यमान आमदारांचे सोडा, भाजपने देखील त्याचा विचार स्वप्नात केला नसता. पण राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती मात्र भिन्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेते शरद पवार यांनी लावलेले रोपट्याचे फळ आणि झाड हे थेट त्यांच्या समोर नेले गेले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मिळालेल्या सहानुभूतीपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती ही अधिक असेल. त्यात शरद पवारांचे वयानुसार प्राप्त झालेले ज्येष्ठत्व ही सहानुभूतीसाठी जमेची बाजू असेल. मुळात शरद पवार यांच्या उत्तुंग राजकीय आयुष्यात अशा सहानुभूतीची त्यांना कधीच गरज भासली नाही, भासणार नाही. पण या सहानुभूती शब्दाने भाजपा श्रेष्ठींचा झोप मात्र निश्चित उडाल्याशिवाय राहणार नाही. त्यात शरद पवार हे पॉलिटिकल खूप स्ट्रॉंग प्लेअर आहेत. अशावेळी त्यांनी कोणाला या राजकीय आखाड्यात चितपट करण्याचे निश्चित केले तर ते विरोधकांना मातीत लोळवण्याची क्षमता त्यांच्यात अजूनही आहे. त्यामुळे सहानुभूती या शब्दाला यापुढे राजकारणात सर्वात मोठी लाट मानली जाऊ शकते. उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार या द्वियांना सहानुभूतीचा फायदा होऊ नये यासाठी भाजपा नेते सावध असतील हे मात्र नक्की. बिहारमध्ये भाजपने थेट ओबीसी नेते जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न दिला. त्यानंतर जनता दल च्या नितीश कुमार सरकारला राजीनामा द्यावा लावत तेथे भाजपा समर्थित मुख्यमंत्री नितीश कुमार यांना केले. इंडिया आघाडीचे संस्थापक नितीश कुमार यांनाच थेट भाजपने गळाला लावत इंडिया आघाडीची शक्ती कमजोर केली. शरद पवार भाजपासोबत जाणार नाहीत हे निश्चित झाल्यावर त्यांना राजकीयदृष्ट्या शह देण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. मोदींनी संसदेत नुकतेच 400 पारचा नारा देताना विविध राज्यातील राजकीय परिस्थिती, भाजपचा व इंटेलिजन्सचा अहवाल पाहूनच ही घोषणा दिली असेल. महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस फुटीची तालीम आधीच झाली असल्याने केवळ सरकारी यंत्रणांना हाताशी धरत येथील राजकीय व्यवस्था डिस्टर्ब केल्या गेली. महाराष्ट्रात शरद पवार यांनी थेट भाजपासोबत जाणार नाही असे आधीच स्पष्ट केले असल्याने भाजपने येथे वेगळी व्यूहरचना राबवण्याचे निश्चित केले असेल. पण सहानुभूतीची लाटच भाजपकडे वळवण्यासाठी जे नेते तुमचे तेच नेते आमचे या तत्वावर महाराष्ट्रात देखील कृषी क्षेत्रातील एक भारतरत्न भविष्यात घडू शकतो हे चित्र रेखाटण्यास भाजपचे पंडित कधीच मागे पुढे पाहणार नाहीत. त्यात मराठा नेतृत्वाचा अनुशेष असलेली भाजपा कधीही महाराष्ट्रात मराठा नेतृत्वापुढे नतमस्तक होऊ शकते. शेवटी युद्धात, प्रेमात आणि राजकारणात कधीही कोणीही कोणाचा व्हॅलेंटाईन होऊ शकते. त्यासाठी की वेळ, काळ आणि घड्याळाची गरज नसते. गरज असते ते फक्त इच्छाशक्तीची.